आपल्याला मुलाची किंवा मुलीची लग्न करायचे आहे, पण परिस्थिती पाहिजे तशी नाही. तुम्ही मित्रापुढे हे सगळं विशद करा, आपली परिस्थिती सांगा. तो मित्र तुम्हाला समोरचं एखादं स्थळ सांगताना, सुचवताना त्यालाही समजून सांगेल. दोघेही जर परिस्थितीने गरीब असेल ना, तर एकमेकाला समजून घ्या ना. काय फरक पडणार आहे? कमी खर्चात लग्न करा. अहो, तुम्ही जर दोघं मित्र असेल, तुमची मुलगी असेल आणि त्यांचा मुलगा असेल, तर संबंध जमवायला अडचण काय? खूप पैसा खर्च केला म्हणजे लग्न होतं आणि कमी पैशात होत नाही असं कोणी सांगितलं तुम्हाला? आदर्श दाखवा. एकमेकांनी समाजामध्ये वावरताना तुम्हाला वेळेच्या आणि पैशाची जर बचत करायची असेल, पैसा तर खर्च करणार, नसेल तर कुठून करणार? मग समजून उमजून जर घेणार असेल ना एक दुसऱ्याला, तर कमी पैशात लग्न करण्याचं शिका आणि एक दुसऱ्याचा आदर्श समाजामध्ये तुम्ही दाखवा. लग्नाला जर 2-5 लाख रुपये लागत असेल, 10 लाख रुपये लागत असेल, तुम्ही लग्न 50,000त करू शकता. तुमच्या हातात आहे, का शक्य नाही? सांगा बरं.